तर इतकं वाईट वाटतंय माहिती का, इंस्टाग्रामचं अकाउंट गेलंय तर. 7 लाख फॉलोअर्स आपले होणारच होते. म्हणजे मी अजून मम्मी पप्पाला पण नाही सांगितलं. डायरेक्ट मी जेव्हा मेसेज बघितला, आरोही सांगितलं. मी तुम्हाला हसवत होतो. खूप सगळ्या लोकांचं प्रेम होतं. तर मित्रांनो, आता रात्रीचे किती वाजले? किती वाजले? 23 वाजून 30 मिनिटं, 11:30 झाले. आणि इतकी बॅड न्यूज, इतकी बॅड न्यूज आहे डायरेक्ट. म्हणजे <clears throat> मी ज्याच्यावर टाइम घातला, अख्खं आयुष्य घातलं, तेच अकाउंट डायरेक्ट सस्पेंड झालं इंस्टाग्राम. मी काय सस्पेंड केलं मला तेच माहित नाही. डायरेक्ट मी आता शॉपवरून घरी आलो आणि मोबाईल हातात घेतला. मी शॉपवर आता इंस्टाग्राम जस्ट बघितलं, त्याच्यानंतर बॅक आलो डायरेक्ट आणि घरी आलो आणि जेवण वगैरे केलं वरती. मी फोनच हातात घेतला नाही, नाही तर मी फोन बघत बसतो, बट मी तेव्हा फोनच हातात घेतला नाही. आणि डायरेक्ट खाली आलो आणि बघितलं तो डायरेक्ट मेसेज आला, इंस्टाग्राम अकाउंट is suspended असा मेसेज आला. ते मी स्क्रीनशॉट वाटलंच तर इथं टाकून पण देतो. त्याच्यानंतर मग मी अप्लाय केलं, तर आता मे बी आपलं अकाउंट काही परत येणार नाही इंस्टाग्रामचं. तर मी इतकी मेहनत घेतली त्या अकाउंटसाठी. हां, तर आपलं युट्यूब तरी आहे आता, ते पण मी थोडं सेव्ह करून घेतो. मे बी ते अकाउंट हॅक पण झालं असणार इंस्टाग्राम, कारण तिथं जे मोबाईल नंबर आहे तो मी चेक केला, तो दुसराच येतोय तिथं. मी आता लॉग इन ट्राय केलं, लॉग इन पण होत नाहीये, काहीच येत नाही. युजर नेम तुम्ही चेक करा, Rushikesh_18, काहीच भेटत नाहीये. तर मी आता अपील करून बघितलं इंस्टाग्रामला, होप सो ते अकाउंट परत आलं पाहिजे. 180 दिवसाचा वेळ आहे त्याच्यात, म्हणजे जवळजवळ 3 महिने. ते आलं पण कधी, तर 3 महिने मी त्या अकाउंटसाठी तर थांबत बसणार नाहीये. आणि थोडं वाईट वाटतंय, पण आता वाईट वाटून घेणार नाही. मी दुसरी आयडी उघडतोय, तिची लिंक खाली देतोय. आणि आता आपले व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे, तसं काही नाही. आपलं युट्यूब आहे, युट्यूबला सुद्धा व्हिडिओ राहतील आणि इंस्टाग्रामची नवीन आयडी राहणार आहे. म्हणजे मी अजून मम्मी पप्पाला पण नाही सांगितलं. डायरेक्ट मी जेव्हा मेसेज बघितला, आरोही सांगितलं, आरोही म्हणे काही पण. मग मी तिला दाखवलं, ती पण शॉक झाली. नंतर प्रवीण आणि आशिष बाहेर गेले होते आपल्या शॉपवरचे, ते आले, मी त्यांना पण सांगितलं, ते म्हणे काही पण. त्यांनी बघितलं, ते म्हणे खरं दादा अकाउंटच नाहीये. तर इतकं वाईट वाटतंय माहिती का, इंस्टाग्रामचं अकाउंट गेलंय तर. बट आता त्याला काही ऑप्शन नाहीये. बट आपण आता तरी पण व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहणार आहे दुसऱ्या अकाउंटवर. आता त्या अकाउंटची आयडी मी अजून तर काही फायनल नाही केली आहे, कारण सध्या मी पूर्ण ब्लाइंड झालोय, मला तर काहीच सुचत नाही. मी लय लॉग इन ट्राय करतोय, होप सो ते परत आलं पाहिजे. सगळ्यांनी सुद्धा प्रयत्न करा. आणि वाटलंच तर आपण ट्विटरवर इंस्टाग्रामला मेन्शन करून रिप्लाय पण करू. तर सगळ्यांनी ट्विटरवरती हेल्प करा. मी उद्या त्याच्यावर एक व्हिडिओ बनवल की आपण इंस्टाग्राम पर्यंत कसं पोहोचवू शकतो. सगळ्यांनी सगळ्यांनी ज्यांनी कोणी आपले आतापर्यंत कॉमेडी व्हिडिओ पाहिले त्या सगळ्यांचा सपोर्ट मला पाहिजे, कारण आपलं इंस्टाग्राम अकाउंट गेलंय ते आता आपल्याला जर परत आणायचं असेल तर आपण ट्विटरला आहे ना, ट्विटरला इंस्टाग्राम रिलेटेड पोस्ट करू की आमचं अकाउंट गेलंय. त्या अकाउंटला सगळ्यांनी रिप्लाय करा, सगळ्यांनी तिथं इंस्टाग्रामला मेन्शन करा. आणि त्याचबरोबर मी नवीन जेव्हा इंस्टाग्राम अकाउंट उघडल त्यात सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये इंस्टाग्रामला मेन्शन करू आपण. म्हणजे इंस्टाग्राम पर्यंत जर एकदा मेसेज पोहोचला तर नक्कीच आपलं अकाउंट परत येऊ शकतं. बाकी सुद्धा काय लिगल करता येईल ते मी करायचा प्रयत्न करतो. अजून आहे थोडाफार ओळखी, त्यांच्या थ्रू ट्राय करतो, नाही तर डायरेक्ट इंस्टाग्रामचं ऑफिस आहे मुंबईला, तिकडं पण एकदा ट्राय करू, दिल्लीला जाऊ, कुठपर्यंत जाऊ, पण ते अकाउंट पूर्णपणे आणायचा प्रयत्न करू. कारण 7 लाख फॉलोअर्स आपले होणारच होते, 6,92,000 फॉलोअर्स होते आपले. आणि त्या सिच्युएशनला अकाउंट ब्लॉक झालं. आरोही तर रडायलाच लागली होती. म्हटलं काही रडू नको म्हटलं, कारण अशा वेळेस हिंमत हारून चालणार नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी एवढं प्रेम केलंय, त्याच्यामुळे ते 6,92,000 फॉलोअर्स झाले होते. आणि आपल्यात आहे तेवढी हिंमत, आपण ते परत करू शकतो. टिकटॉक सुद्धा असंच बॅन झालं होतं, त्याच्यावर सुद्धा फॉलोअर्स होते, तेव्हा पण मी खचलो नाही, तेव्हा पण मी चालू ठेवलं, त्याच्यामुळे एवढा सगळा सपोर्ट भेटला. आणि नुसती ती आयडी गेली आहे, बट माझी ओळख ती कुठे गेलेली नाही, मला माहिती आहे. ती मी ओळख परत निर्माण करू शकतो, ते फॉलोअर्स परत मी मिळवू शकतो. त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे. आपल्या नवीन इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, प्रत्येकाने स्टोरी ठेवा की दादाचं अकाउंट हॅक झालंय. प्रत्येकाच्या स्टोरीला मी मेन्शन करणार आहे, आरोही मेन्शन करणार आहे, आमची सगळी टीम पण मेन्शन करणार आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही सुद्धा नाराज झाले असणार आहे, कारण खूप साऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला हसवत होतो, खूप सगळ्या लोकांचं प्रेम होतं. आता उद्या मम्मी पप्पाचं पण रिॲक्शन बघू याच्यावर काय आहे काय नाही. आता सगळेच नाराज होणार आहे, इव्हन तो सगळाच आमचा ग्रुप नाराज होणार आहे. इथं अकाउंट हॅक झालंय की सस्पेंड झालंय? सस्पेंड तर झालंय, बट जेव्हा मी लॉग इन करतोय तिथं मोबाईल नंबर दुसराच येतोय. सो मला असं वाटतंय कोणीतरी केलंय असं होते. ज्याचे त्याचे कर्म शेवटी, आपण आपले आपले कर्म करत राहायचे. मी आता नवीन इंस्टाग्रामची लिंक देतोय, दोन दोन वेळेस तेच सांगतोय, तर नक्की त्या अकाउंटला फॉलो करा आणि प्लीज मला हेल्प करा. मी आता नवीन आयडी क्रिएट करतोय तर, आणि तुमच्या सगळ्यांचा प्रेम सपोर्ट कायम असाच ठेवा. आणि आयडी हॅक झाली आहे, आयडी डिसेबल झाली आहे, मी डिसेबल झालो नाहीये, मी तसाच तुम्हाला हसवत राहणार आहे कायम. Thank you so much.